चला पाहूयात. नमस्कार, गाव कोणतं आहे? गाव कोणतं? बेलुशी. नाव काय पाहिलं? शंभू. आज कुणासोबत आहे नियोजन काय? पंजाब. कुठलं? बर बर. कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी पळतो. बर. किती वेळ गटात आहे? किती वेळ गटात पळणार? 13 मध्ये. बर. काय कशी वाटते फाटी वगैरे काय? काय आत्ताच आत्ताच आला का जस्ट? बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पहिले याला सुरुवात झाली. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
गाव वाटेगाव.
वाटेगाव. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात? नमस्कार भाऊ. भाऊ बोलायला जरा हे होतंय जरा. हो, लाईव्ह अनकट.
वायर वळावो कॅमेरामध्ये वायर घेऊन जाणार पटपट गाडी
राजा आलाय का? राजा नाही आला. लाईक करून घ्या तेवढं. सप्त हिंद केसरी सुंदर नाही आला. भरपूर गट झाले, जवळपास 75 गट आहेत. आलाय आलाय, बकासूर आलायला आहे. Good morning, good morning. Good morning सर्वांना, गुड मॉर्निंग. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. बैलगाडी यायला सुरुवात झाली, भरपूर गाड्या आल्यात. आता 8:30 वाजले तरी बरेचसे गाड्या मैदानात आले. ओपन नाही, आदतचं मैदान. एक आदत एक बैल.
आवाज येतो फक्त क्लिअर सांगायचं. नाव काय तुझं? शंभू. गाव कोणतं?
बुलढाणा.
बुलढाणा. लांबून आलाय काय? मग कमी होतं काय? आत्ता आलाय का? किती किलोमीटर आहे?
500 असं.
500 आयला बरंच लांबून आलाय. काय पहिल्यांदाच आलाय या भागात का?
नाही नाही, बैल इकडे आहे.
बैल इथं आहे का? बर बर बर.
चारवलीच्या मैदानात.
नाव काय म्हटलंय?
बुलढाणा एक्सप्रेस शंभू एक.
शंभू. बर. कोणत्या गांधी पळतं?
दोन्ही खाली.
दोन्ही गांधी पळतं. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुणासोबत आहे पायराज?
घरचे मित्राचीच बैल वासरू आहे.
नाव काय तुझं?
वजीर.
वजीर आणि शंभू पळणार आहेत मित्रांनो आज. हो, दाखवूया दाखवूया. मैदान चोराडेला आहे. नाव काय तुझं?
सोन्या.
सोन्या पण आलाय बघा. गाव कोणतं?
पांडे. पांडे का?
पांडेगावचा सोन्या आलाय बघा. काय कसं काय नियोजन आहे सोन्याचं काय?
ते आमच्या इथलाच कोण आहे त्याला वाड्यातला.
बर. नाव काय तुझं?
त्याचं बी सोन्याच नाव.
सोन्याच. सोन्या सोन्या पळणार. बर. कोणत्या गांधी पळतो हा? उजवी. कशी वाटते पाटी वगैरे पाहून आलं काय?
हा, ठीक आहे, आता स्टेडियमच आहे.
हा, स्टेडियमच आहे.
बैलगाडीचं स्टेडियमच झालं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर.
धन्यवाद.
नमस्कार. काय जीवाला आणलंय? कोणासोबत आहे आज? मित्रांनो, जीवा पण आलाय बघा. आणि आज सर्जेराव आणि जीवाची जोडी पळणार आहे. पहिल्यांदा जोडी पळते.
हा, पहिले
कुठला सर्जे आपल्या?
केली मी.
बर बर बर. गाव कोणतं त्याचं?
खाल्ला नाही कराडा बघा.
बर बर. कसं वाटते काय फाटी वगैरे पाहून? पाऊस पण नाही आज.
आता आता रान चांगला आहे पळायसाठी.
बर.
खडा बिडा सगळा गेला रानात.
व्यवस्थित आहे.
रान चांगला आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर्जा बकासूरला दाखवूया दाखवूया. आपले लाईक या व्हिडिओला तेवढे. कुठल्या गावचं पहिले? नाव काय तुझं? झरेकरांचा बच्चा सुद्धा आलाय बघा. अच्छा. रागीट आहे एकदम बैल. हा? आज किती मैदान आहे म्हणजे तरी?
आता आणले बसला दुसरा.
तिसरं मैदान आहे. कुठून घेतलं?
नाही, आता इकडे बैल आला सांभाळा.
बर बर. कुठे प्रॉपर कुठलं आहे?
कमी.
खोपोलीचं बैल आहे, मुंबईचं. बर. बच्चा, ह्याचं नाव काय वासरांचे?
चंदर.
चंद्र. पलीकडचं पाखरे आणि चंद्र आले बघा. दोन्ही आहे घरचीच आहे वासर.
हो.
गाव कोणतं?
मुळशी तिथं असतात पारेकरवाडी.
मुळशी. बर. कसं नियोजन असणार आहे आज, काय पायरा वगैरे?
पायरा संग्राम.
संग्राम कुठलं? शिरवळचं.
शिरवळ.
चांगला पायरा आहे आज. कोणत्या खांदी पळतंय वासरू काय?
दोन्ही घालतो.
दोन्ही खांदी. आणि पलीकडचं?
तो बी दोन्ही घालतो.
प्युअर खिलार दोन्ही.
हो.
किती महिन्याचे आहेत?
हा आता 13 महिन्याचा आहे.
13 महिन्याचं. बर. कसं पळ वगैरे कसं आहे वासराचं काय?
17-18 महिन्याचा आहे, चांगला पळ.
चांगलं पळत. बर, चालतंय, शुभेच्छा. नाव काय हिचं? कुठलं गाव? बबलू चाचा यांचा राजा आलाय मित्रांनो. काय आहे? पायरा कोण आहे? कुठला? कळंबीचा शंभू सोबत पळणार आहे मित्रांनो राजा. आणि हे नाव काय बारकीस? पाखऱ्या. कुणाचं आहे तो? कुणाचं आहे? बबलू चाचांचं आहे. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बबलू चाचांचा राजा आणि कळंबीचा शंभू पळणार आहे मित्रांनो. नमस्कार. गाव कोणतं? वाटेगाव. कोणता बैल आणलाय काय वासरू? सर्जा आलाय मित्रांनो वाटेगावचं. काय कुणासोबत नियोजन वगैरे काय पायरा वगैरे काय?
कोरेगावचा प्रकाश बर्गेचा बैल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दाखवूया दाखवूया पक्क्याला दाखवूया. लाईक करून घ्या ना व्हिडिओला, लाईक करा. लाईक केलं की जरा प्रोत्साहन मिळतं जरा व्हिडिओ करण्यासाठी. 1000 लाईकचं टार्गेट कंप्लीट करा तेवढं लवकरात लवकर. अजून भरपूर बैल आलेत, पलीकडच्या साईडला पण बैल आलेत, पाहूयात. नमस्कार. गाव कोणतं तुमचं?
गाव देवडी.
तालुका, जिल्हा?
पुरंदर.
बर बर. आज कोणती बैल आणले?
आज मार्तंड आलाय आणि
मार्तंड आला मित्रांनो पुरंदरचा. आणि ह्याचं नाव काय?
सावकार.
सावकार. गाव कोणतं म्हणलं?
देवडी.
देवडी. बर बर. आज कसं नियोजन, पायरा वगैरे काय?
आज घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे. कशी वाटते फाटी वगैरे पाहिली की नाही?
चांगली.
चांगले. पहिल्यांदाच आलाय का या भागात का पळले?
नाही, पहिलेलं आहे.
बर बर. कोणत्या गांधी पळतात हे?
हा डाव्या खांदी बोलतो आणि सावकार उजव्या खांदी.
बर बर. घरची गाडी पळणार तुमचीच? बर, चालतंय, शुभेच्छा.
बक्के आलाय का? आलाय आलाय, बक्के आलाय. नमस्कार. गाव कोणतं?
सासवड.
सासवडवरून आलाय. कोणता बैल आणलाय आज काय? पक्ष आला मित्रांनो सासवडकरांचा. 1333 लकी नंबर आहे काय काय?
हा.
बर, कसं नियोजन आज पायरा वगैरे?
पहिला इथंच वाक्षेवाडीतल्या शंभूला दिला रे.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला सर. दाखवूया दाखवूया, जाऊयात आपण तिकडेच चाललोय. 305 लाईक झालेत, 1000 लाईकचं टार्गेट आहे, तेवढं कंप्लीट करा लवकर. पक्क्या डॉन आज अमोल पण आलाय. नमस्कार. काय म्हणताय मोण्या भाऊ?
निवांत.
बरेच दिवसांनी दिसला अमोल दादा. काय काय जॉबला वगैरे यायला लागलाय काय?
हम्म. नाही, घरीच होतो जरा.
बर बर. काय कसं वाटते? बर, लग्न होतं. बर, कसं नियोजन वगैरे काय?
केलंय आता मामांनी नियोजन.
मामानेच केलं. बर. ही भयंकर लकी ही फाटी हा. कितीतरी मला वाटतं किती गुलाल झाले तरी तरी
3 एक नंबर.
3 एक नंबरी झाले.
आणि आज
बर, आज काय अपेक्षा राहतील? कारण हे खटाव भागात आलं की गुलाल फिक्स असते.
त्यासाठी फाटी लकी.
लकी आहे फाटी. बर,
ज्या दिवशी ह्या पाठीवर आलाय ना
गुलाल आहेच कायम. चालतंय, शुभेच्छा राहतील मला. तरी अंदाजित किती वेळ गाठत पहिलाच?
काय मामा.
नाही माहित. बरं चालतंय, चला. बकेट ऑन. नाही म्हणते का काय?
बसला बघा निवांत. लाईक करून घ्या भावांनो तेवढं. अजून एक नंदी आलाय. ही मुलाखत बघितली का? जरा उशिरा टाकली जरा, काल रात्री टाकली. वकील मित्रांनो, जे परवा मैदान झालं मित्रांनो चोराडीच, त्या मैदानाचा फायनलचा मानकरी वकील.
जावा. मालक स्वतः मालक आहे का पुढं? ठेवतो.
2 मिनिटं बोला एक.
नाही काय बैलाला धरत होता हातात. हा
असू देच, नाही धरलं चालतंय काय नाही.
मालक आहे त्याचं मी.
नमस्कार.
हा अरे हातात नाही.
देखना बैल हा, कोणी तर कॉल केला नेमकं. नाव काय याचं?
वकील.
वकील. हा, आज कसं नियोजन असणार काय?
आहे नियोजन टॉप आहे.
बर
पाचवाडीला
नंबरला 5.
बर, चांगलं पळतो बैल, एक नाव करतोय. परवा पण जबरदस्त पळाला. एक वेगळा दिसतो बैल, म्हणजे हा वेगळा बैल दिसतो.
बैल वेगळा
कारण हा, नाव काय तुमचं?
स्वतः सेट आहे आता आज आले दुकानावरून, आज आले.
बर बर, प्रॉपर कुठले?
शेटफळ.
शेटफळचे. बर, कसं वाटतं एक बैल चांगला पळतोय, म्हणजे अभिमान वाटतो का बैलगाडी मालक म्हणून?
अहो अभिमान वाटायला म्हणजे कसं, आपण ह्यातलं ह्या क्षेत्रातलं तसं नाही आपण काय, पण हे आता हे तुमचं युट्यूबवर चॅनल बघून, हे व्हिडिओ बघून हे नाद लागलाय आपल्याला.
बर बर, हा,
त्यात एक आपल्याकडे हे होतं असं नाद एकदम चांगला आहे म्हणूनच आहे.
कसं आहे नाद, कसं आहे? चांगलं आहे. <laughs> बर, किती वेळ गटात पळणार आहेस?
बघूया अजून.
गाडी आता बघू, गाडी निघायला 2-3 ठिकाणी कुठे पळवायची चाललंय.
बर,
अजून काही ठरवलं नाही.
चालतंय, शुभेच्छा राहतील मग.
धन्यवाद.
चला
तुम्हाला पण.
मित्रांनो, वकील पण आला बघ, निखिल पण आला. निखिल सुट्टी मेकर सध्या. सागर पण आलाय. काय नाव काय वासराचं?
राजा.
राजा. गाव कोणतं याचं?
कसं आहे आपलं?
घरचंच आहे वासरू. कधी घेतले? आपल्या घरच्या गायचे?
नाही नाही, इकत आणले.
विकत आणले.
नाही. हा.
पक्केडाव.
अरे मी आता नाही जायना झाली.